नांदेड, हिंगोली आणि परभणी या तीन लोकसभा मतदारसंघातला प्रचार आता संपलाय. अगदी शेवटच्या टप्प्यामधल्या सगळ्या सभांचा धडाकाही संपून गेलाय आणि या तीन मतदारसंघात नेमकं प्रचाराची दिशा काय होती, कशा पद्धतीनं या तीन लोकसभा मतदारसंघांमध्ये आत्ताचं वातावरण किंवा मतदानापूर्वीचं वातावरण काय होतं हे जरा जाणून घेतल्याचा प्रयत्न केल्यानंतर लक्षात असं येतं की स्थानिक जातीय मतपेढी विरुद्ध राष्ट्रीय मुद्दे. आता राष्ट्रीय मुद्दे हे स्थानिक जातीय मतपेढीच्या पेक्षा जास्त प्रभावी ठरतात की जातीय मतपेढी अधिक प्रभावी ठरते हे खरं पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. एकूणच हिंगोली मतदारसंघामध्ये म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये मराठा ध्रुवीकरणाचा जो सगळा प्रयत्न मराठवाड्यामध्ये झालेला होता त्या सगळ्याचा परिणाम या तिन्हीच्या तिन्ही मतदारसंघांमध्ये दिसून येतोय. म्हणजे हिंगोलीमध्ये 33 उमेदवार होते, नांदेडमध्ये 23 होते आणि परभणीमध्ये 34 उमेदवार होते. एकूणच जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघाचं जर चित्र आपण बघायला घेतलं तर बहुतांश प्रमुख नेत्यांना काही गावांमध्ये प्रचारासाठी प्रवेशसुद्धा नाकारला गेला आणि त्याच्याही बातम्या झाल्या. अशोक चव्हाणांसारख्या नेता जेव्हा एका पक्षात म्हणजे काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षामध्ये आले तेव्हा त्यांना प्रचंड विरोधाला सामोरं जावं लागलं. म्हणजे एका अर्थाने नांदेडची निवडणूक ही चिखलीकरांची म्हणजे उमेदवार जरी चिखलीकर असले तरीसुद्धा प्रतिष्ठा अशोकराव चव्हाणांची निर्माण झालेली होती आणि त्यांच्या प्रतिष्ठेच्या अनुषंगाने आता निकाल काय लागतात याचं औत्सुक्य सगळ्या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. या तिन्ही मतदारसंघांमध्ये वंचितनी दिलेले उमेदवार नक्की किती मतं घेतात आणि त्याच्यावर सुद्धा काही गणितं ठरता येऊ शकतील का? परंतु मागच्या काही दिवसातल्या एकूणच वंचितच्या भूमिका लक्षात घेता यावेळी वंचितचा एक गठ्ठा मतदान होणार नाही असा बहुतांश ठिकाणी हा जो सूर ऐकायला मिळतोय त्याच्यामुळे निवडणुकांचे निकाल कदाचित अनपेक्षित पण लागू शकतात. नांदेडच्या लोकसभा मतदारसंघामध्ये ही परिस्थिती नक्की पण अनुभवता येऊ शकते असा दावा करणारे पण भरपूर मंडळी आहेत. कारण नांदेड हा तशा अर्थाने आत्ता कागदावरचा किंवा अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यामुळे, चिखलीकर हे स्वतः तिथले खासदार असल्यामुळे आणि अन्य भारतीय जनता पक्ष प्रचंड स्ट्रॉंग दिसत असताना या मतदारसंघामध्ये काँग्रेसला उमेदवार मिळेल की नाही, काँग्रेस ताकदीने उभी राहील की नाही हे माहीत नव्हतं. आत्ताची परिस्थिती मात्र निवडणुकीच्या प्रचारानंतरची जी परिस्थिती दिसते की काँग्रेसनी ही निवडणूक लढतीमध्ये आणलेली आहे अशा पद्धतीची चर्चा आत्ता आपल्याला होताना बघायला मिळते आहे. दुसरा भाग जो आहे जो हिंगोली मतदारसंघाचा आहे, हिंगोली मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष महायुतीला उमेदवार ठरवताना इतक्या अडचणी येत गेल्या की त्यांना अक्षरशः हेमंत पाटील जे उमेदवार तिथले होते शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे, त्यांची उमेदवारीच बदलायला लागली आणि नवीन आलेला उमेदवार हा तुलनेनं नवखा होता. त्यामुळं एकूणच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या सगळ्या गटाच्या उमेदवारांना काही ना काही स्वरूपामध्ये सहानुभूती निर्माण होईल आणि त्या सहानुभूतीतून काही पुढे जाता येईल का किंवा ही जागा पुढे जाईल का असा प्रयत्न महाविकास आघाडीने करून पाहिलेला होता. अगदी असंच जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी ज्या सभा आत्तापर्यंत होऊन गेलेल्या आहेत, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पण सभा नांदेड आणि परभणी या लोकसभा मतदारसंघामध्ये होऊन गेली. तर पंतप्रधान आत्ता वर्षभरापूर्वी जर असं आपण कोणी म्हणालो असतो की परभणीसारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिट्टी ह्या चिन्हासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सभा घेतील असं कोणी नुसतं वर्षभरापूर्वी म्हणलं असतं तर त्याला सोशल मीडियावर इतकं ट्रोल केलं गेलं असतं आणि त्याच्याविषयी इतके अदवा तदवा शब्द उच्चारले गेले असते की विचारता सोय नाही. परंतु परिस्थिती आणि राजकीय परिस्थिती अशी बदलत गेली की तिथून परभणीमधून महादेव जानकरांना महायुतीने उमेदवारी दिली. शिट्टी याच्या प्रचारासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आले आणि एवढं सगळं घडल्यानंतर सुद्धा या मतदारसंघामध्ये जे 34 उमेदवार आहेत परभणी मतदारसंघामध्ये मराठा मतांची फाटाफूट व्हावी अशा पद्धतीची रचना एकूण सत्ताधारी पक्षाकडून केली गेली होती की काय अशी शंका घेण्यास जागा होती. वंचित चा जो उमेदवार होता पंजाबराव डख, तर त्यांना ते विशेषतः मराठा समाजातले होते, त्यांनी हवामानाचे अंदाज व्यक्त केलेले होते. शेतकरी संघटना आणि शेतकऱ्याशी संबंधित असणाऱ्या या व्यक्तीला किती मतदान मिळतं आणि त्याच्यावर सुद्धा काही गणितं अवलंबून राहू शकतात अशी साधारणतः शक्यता परभणी लोकसभा मतदारसंघाची दिसते. एकूणच या सगळ्या निवडणुकीमध्ये एक बेरीज होण्याच्या ऐवजी वजाबाकीचं राजकारण अधिक खेळलं गेलं अशी साधारणतः पहिल्या टप्प्यानंतरचं विश्लेषण आपल्याला करता येऊ शकेल. त्याचं कारण असं आहे की वंचितच्या उमेदवाराला मिळणाऱ्या मतांपेक्षा सुद्धा मराठा ध्रुवीकरणामुळे निर्माण झालेल्या मतांमध्ये त्याचं ध्रुवीकरण होऊच नये, त्याच्यामध्ये फाटाफूट व्हावी अशा पद्धतीने उमेदवारांची केलेली रचना ही आपल्याला परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळाली. तीच रचना हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये पण बघायला मिळते आहे. तर एकूणच मतांचं ध्रुवीकरण होण्याच्या ऐवजी मतांची फाटाफूट व्हावी अशा पद्धतीची रचना या सगळ्या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या या प्रचार संपल्यानंतर दिसून येत होती. आणि आता लोकांच्या मते जो महत्त्वाचा मुद्दा मधल्या काळामध्ये चर्चेत गेलेला होता तो शेतमालाच्या हमीभावाचा होता आणि शेतमालाच्या हमीभावावर सुद्धा काही पद्धतीचा रोष वेगवेगळ्या ठिकाणातून व्यक्त होतोय अशा पद्धतीच्या बातम्या या मधल्या काळात येत होत्या. एक मात्र नक्की आहे की कोण कोणत्या पक्षाकडून कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवत आहे याचा संभ्रम प्रचार काळामध्ये पूर्ण वेळ हा संभ्रम होता आणि हा संभ्रम दूर करण्यातच उमेदवाराचा जास्त शक्ती खर्ची पडली असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. आणि हे महायुतीच्या बाबतीत जास्त होतं, कारण त्यांना त्यांचं चिन्ह पोचवायला, म्हणजे परभणीमध्ये शिट्टी हे चिन्ह महायुतीचं आहे असं पोचवण्यासाठी सुद्धा स्वतंत्र प्रयत्न करायला लागले. महादेव जानकरांसारखा उमेदवार जो बाहेरून आलेला होता, त्यांचा आणि परभणीचा तसा रहिवाशी नसल्यामुळं तोही एक प्रचाराचा मुद्दा मध्यंतरी परभणीच्या निवडणुकांमध्ये झालेला होता. परभणी, हिंगोली आणि नांदेड या तिन्ही लोकसभा मतदारसंघामधली हा जो लढा आहे तो एका अर्थाने स्थानिक मुद्दे आणि त्याच्याविरुद्ध राष्ट्रीय मुद्दे अशा पद्धतीचा राहिला असं मला वाटतं.